जलतज्ञ डॉ राजेंद्रसिंह राणा यांना डॉ आप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजभूषण पुरस्कार. भास्करराव पेरे पाटील यांना समाजकार्य तर पैलवान अमृता पुजारी हिला युवा प्रेरणा पुरस्कार जाहीर. शिरोळ तालुक्याचे माजी आमदार व दत्त उद्योग समूहाचे शिल्पकार स्वर्गीय अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी शिरोळ तालुका व परिसरात शेतकरी सहकारी संस्थांच्या माध्यमातून समृद्धीची आणि संपन्नतेची बीजे रोवली. डॉक्टर सारे पाटील यांनी आयुष्यातील 60 वर्षाहून अधिक काळ सार्वजनिक जीवनात अतुलनीय काम केले. त्यांच्या कार्याचा आदर्श आजच्या तरुण पिढीला कळावा यासाठीच त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या नावे यावर्षीचा देण्यात येणारा डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजभूषण पुरस्कार जलतज्ञ डॉक्टर राजेंद्रसिंह राणा तर समाजकार्य पुरस्कार भास्करराव पेरे पाटील यांना आणि युवा प्रेरणा पुरस्कार पैलवान अमृता पुजारी हिला देण्यात येणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा 1 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरील कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळाच्या मैदानावर होणार असल्याची माहिती पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष विनोद शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना विनोद शिरसाट पुढे म्हणाले, राज्याचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी समृद्ध आणि जीवन संपन्न महाराष्ट्राच्या उभारणीकरिता सहकार, कृषी, औद्योगिक समाज रचनेचे स्वप्न पाहिले. त्यांच्या याच स्वप्नांचा ध्यास घेऊन त्या पिढीतील कर्तृत्व संपन्न सहकार महर्षी श्री दत्त उद्योग समूहाचे शिल्पकार स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी शिरोळ तालुका आणि परिसरात शेतकरी सहकारी संस्थांच्या माध्यमातून समृद्धीची आणि संपन्नतेची बीजे रोवली. या सहकारी संस्थांमुळेच शिरोळ तालुका आणि परिसराची आज देशभरात समृद्धी व संपन्नतेची बेटे अशी ओळख निर्माण झाली आहे. स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील हे आपल्या आयुष्यातील सन 1950 ते 2015 असा 60 वर्षाहून अधिक काळ सार्वजनिक जीवनात वावरले. महाराष्ट्र विधानसभेचे आमदार आणि श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून त्यांनी दीर्घकाळ काम केले. परिसरात अनेक सहकारी संस्थांच्या उभारणीमध्ये व त्या यशस्वीरित्या चालविण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग राहिला. जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, SM Joshi व अच्युतराव पटवर्धन यांच्यासारख्यांचा सहवास लाभल्याने आयुष्यभर एक ध्येयवाद सर्वांसमोर ठेवून नीतिमूल्यांची जपणूक करत शेवटपर्यंत कार्यरत राहिले. राष्ट्रीय जलतज्ञ डॉक्टर राजेंद्रसिंह राणा यांचे पाण्याविषयी केलेले कार्य आजच्या युवा पिढीला कळावे यासाठी त्यांची मुलाखत घेण्यात येणार आहे. तसेच ग्रामविकासासाठी भास्करराव पेरे पाटील यांनी केलेले काम अतुलनीय आहे.
त्यांच्या कार्याची माहिती व्हावी युवा वर्गाला, यासाठी या दोन्हीही मान्यवर व्यक्तींची मुलाखत मंगळवार दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी श्री दत्त पॉलिटेक्निक कॉलेज इथे घेण्यात येणार आहे. याचाही लाभ घ्यावा असे आवाहन विनोद शिरसाट यांनी केले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
तिशीमध्ये पाण्याच्या क्षेत्रात काम करायचं ठरवलं आणि मागची 40 वर्ष हा माणूस फक्त पाण्याचा ध्यास घेतो. पाण्याचा वापर, पाण्याची बचत, पाण्याचं वाटप याच्या संदर्भात मग शेतीचं पाणी असो, नद्यांचं पाणी असो, घरातलं पाणी असो, नळाचं पाणी असो, सांडपाण्याची व्यवस्था असो, ठिबक सिंचन असो, समुद्राचं पाणी असो, या सगळ्याच्या बद्दल अभ्यास. दिल्लीच्या जवळ एका लहान गावात, आणि ते खरं तर डॉक्टरीचा व्यवसाय करत होते सुरुवातीला, पण ते सोडून देऊन पाण्याच्या क्षेत्रात आले आणि राजस्थान ही त्यांनी त्यांची कर्मभूमी केली. कारण राजस्थानमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे हे आपणा सर्वांना खूपच चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर 1954चा त्यांचा जन्म आहे, म्हणजे आता ते 70चे आहेत. आणि या दोघांची पण एक एक तास मुलाखत त्या मुला मुलींसाठी दुसऱ्या दिवशी सकाळी करता आली तर जास्त चांगलं. आता हे एवढं सगळं बॅकग्राऊंड सांगून झाल्यावर आता या वर्षीचे पुरस्कार, तर या वर्षीचा जो समाजभूषण पुरस्कार आहे तो आपण पाण्याच्या क्षेत्रामध्ये, फक्त पाणी, पण पाणी म्हणजे जीवन हे सगळ्यांनाच माहिती आहे. पाण्याच्या क्षेत्रामध्ये राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांनी काम केलंय त्या राजेंद्रसिंह राणा यांना या वर्षीचा आप्पासाहेब सारे पाटील समाजभूषण पुरस्कार आपण प्रदान करणार आहोत. मध्ये ख्यातनाम असं व्यक्तिमत्व, स्वच्छ चारित्र्य, तत्वनिष्ठ राजकारण, शिक्षण त्यांच्याशी आप्पासाहेबांचं नातं आहे, तुम्हा सगळ्या लोकांचं आहे, दादांचं आहे. मी पण त्यावेळी संपादक झालेलोच होतो. त्यामुळे सगळ्यांनी असं मला विनंती वजा आदेश केला की तुम्ही या निवड समितीचं प्रमुख म्हणून काम करावं आणि मी त्याला अर्थातच आनंदाने संमती दिली. पण मला एक कायमची चिंता अशी होती की तुम्हा सगळ्या लोकांना बरोबर घेऊन सगळ्यांची एक मोठ जुळवून एकमत घडवून आणणं हे आपल्याला कितपत जमेल, परंतु तसा प्रश्न काही मागच्या 9 वर्षात कधी आलेला नाही. त्यामुळे तुम्हा सर्वांना धन्यवाद दिले पाहिजे. पहिल्याच वर्षी मी अशी चिंता व्यक्त केली होती की तुम्ही एकदा ND पाटलांच्या पासून सुरू केलं की मग आपल्याला खाली येता येणार नाही, म्हणून परत पुनर्विचार करा. NDच्या
या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे चांगलं काम चालतंय, कुठल्या पद्धतीने हे काम चालतंय त्याची सगळी माहिती घ्यायच्या भूमिकेतनं 2, 3, 4 मिटिंग या ठिकाणी होतात. प्रत्येकजण आपलं स्पष्ट मत, राजकारण विरहित, जाती धर्म विरहित, समाजाच्या हिताचं जे असेल, जो विचार सारे पाटलांनी आपल्या आयुष्यात आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आज पहिल्यांदा आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. आदरणीय सारे पाटील साहेबांच्या नावाचा पुरस्कार गेल्या 8-9 वर्षापासून सारे पाटील फाउंडेशनमार्फत दिला जातो.
अरे इकडे ठेव, हे इकडे घे.
या राज्यामध्ये संपूर्ण समाजामध्ये संस्था उभ्या केल्या आणि त्या संस्था सबंध देशभर त्या आदर्शवत ठरलेल्या आहेत. अशा या संस्थेमध्ये पुरस्कार देणारा आनंद आहे आणि पुरस्कार देणाऱ्याने खूप खूप मोठा आनंद आहे.
अरे इकडे घे.
नुसतं प्रसिद्धीसाठी, राजकारणासाठी आत्ताच्या या 2015 पासून आपण हा कार्यक्रम सुरू केला. सुरुवातीला नवा महाराष्ट्रमार्फत कोळेकर साहेबांनी सुरू केला आणि त्यानंतर ते फाउंडेशनने त्यात पुढाकार घेतला आणि एक वेगळं चित्र या संबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. विनोद शिरसाट साहेब, गणपतराव पाटील साहेब आणि त्यांना मदत करणारे सर्व त्या सोपान कमिटीतले किंवा आपल्या या निवड कमिटीतले जे दिग्गज मंडळी.
मान्य केले, त्यावेळी दादांनी पण मान्य केले आणि त्यानंतरनं थोडंसं पुरस्कारची व्याप्ती वाढली. मी माझ्या दैनिकाच्या माध्यमातून 4 वर्ष पुरस्कार दिला, पण नंतरनं व्याप्ती वाढल्यामुळे थोडंसं माझी पाय पसरायची ताकद कमी पडाली. मग मी त्यावेळी दादांना विनंती केली की दादा, आपण फाउंडेशन आपण एकच आहे, एका कुटुंबातले आहे, पण आपण जरा फाउंडेशन आता आपलं ऑलरेडी अध्यक्ष देखील ह्यावेळी जाहीर होणं काळाची गरज होती. कारण आज आपली एक वेळा बातमी गेली तर दुसरी बातमी परत आपण घेणं कितपत उचित आहे हे थोडंसं आपण आत्मचिंतन करावं. कारण याची परिस्थिती अशी आहे की आपली ही एकंदरीत परिस्थिती बघितली, आज जे आपण पहिला समाजभूषण पुरस्कार दिला त्यांचं वय जे 70 वर्ष आहे, बाकीच्यांचं वय हिशोबानं आपण फाउंडेशनच्या माध्यमातून घ्यावं अशी विनंती केल्यानंतर दादाने देखील ते मान्य केले आणि गेले 9 वर्षे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं पुरस्काराचं काम हे अध्यक्ष म्हणून खरं तर विनोद शिरसाट साहेब या ठिकाणी निभावतात. त्याच पद्धतीने ह्यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक देखील ते त्या कार्यक्रमामध्ये करतात. आता विनोद साहेब, तुम्ही आपण पाहुणे अतिशय चांगल्या पद्धतीने निवडला, त्या हिशोबानं आपण फाउंडेशनच्या माध्यमातून घ्यावं अशी विनंती केल्यानंतर दादाने देखील ते मान्य केले आणि गेले 9 वर्षे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं पुरस्काराचं काम हे अध्यक्ष म्हणून खरं तर विनोद शिरसाट साहेब या ठिकाणी निभावतात. त्याच पद्धतीने ह्यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक देखील ते त्या कार्यक्रमामध्ये करतात. आता विनोद साहेब, तुम्ही आपण पाहुणे अतिशय चांगल्या पद्धतीने निवडला, त्या.
त्याच्या हस्ते द्यायचा आहे आणि जो अध्यक्षपद भूषवणार आहे तोही त्या पोतीचा त्या ताकदीचा असणार आहे. अशा पद्धतीनं आम्ही निवडायला चाललेला आहे. फक्त आज आपण जाहीर केलं असल्यामुळं आज ते आम्हाला तारीख त्यांच्याकडनं मिळाली नाही, म्हणून आपण उद्या किंवा परवा ते जाहीर करतोय. आणि आपण राजेंद्र सिंहांना जे पाण्याचं हे दिलेलं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी विद्यार्थ्यांच्यासाठी मुलाखत ठेवणार आहे आणि त्याच दिवशी समोर त्यांचं ठेवण्याची कल्पना आमची आहे. त्यांना कितपत वेळ आहे ते समजून घेऊन आता एक 4-5 दिवस आम्ही शेतकऱ्यांना सगळ्यांना करून एक चांगल्या पद्धतीने मेळावा घेणार, कारण आत्ताची परिस्थिती भीषण आहे. पाण्याच्या कल्पनेतनं सगळं आहे, हे शेतकऱ्यांना देखील माहिती होणं अत्यंत गरजेचं आहे. अति पाणी झाल्यामुळे काय होतंय, पाणी कमी पडले तरी काय होतंय, पाण्याचा वापर कसा केला पाहिजे, या सर्व अंगानं.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.